नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2023, current affair 2023 अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलो आहे. सर्व परीक्षाकरिता अत्यंत महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या. प्रश्न उत्तर घेणार आहे. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा आहे डॉक्टर एम. एन. नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर मथवराज यस. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे चिली, तिसरा ऑप्शन आहे जपान, चौथा ऑप्शन आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 10 नोव्हेंबर, दुसरा 11 नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे 12 नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे 13 नोव्हेंबर. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, 10 नोव्हेंबर. 57वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर मथव राज यस, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम. एन. नंदकुमार. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, दामोदर मावजो. श्वान प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे उभारण्यात येणार आहे? पहिला ऑप्शन आहे भिवंडी, दुसरा इगतपुरी, तिसरा आहे बारामती, चौथा आहे फलटण. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, बारामती.
विश्व भारतीय खाद्य महोत्सव 2023चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा ऑप्शन आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, द्रौपदी मुर्मू. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023चा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर M. N. Nandakumar. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, जॉर्जी गोस्पोडिनो. कोणता देश फिफा पुरुष विश्वचषक 2034चे आयोजन करणार आहे? पहिला ऑप्शन आहे ब्राझील, दुसरा आहे अर्जेंटिना, तिसरा आहे जपान, चौथा आहे सौदी अरेबिया. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, सौदी अरेबिया. आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2023मध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर आणि मनीषा कीर आणि पृथ्वीराज तोंडाईमन यांच्या मिश्र ट्रॉफी संघाने कोणते पदक जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे कांस्य पदक, दुसरा रौप्य पदक, तिसरा सुवर्ण पदक, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, सुवर्ण पदक.